नमस्कार विद्यार्थी बंधू भगिनींनो, मी प्राध्यापक अमोल सायंबर आजच्या या मास्टर माइंड ट्रिक्समध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचा प्रश्न पहा. एका वर्गातील 30 विद्यार्थ्यांचे सरासरी वय 12 वर्ष आहे. त्यात वर्ग शिक्षकाचे वय मिळवले असता त्यांच्या वयाची सरासरी 14 वर्ष होते, तर शिक्षकाचे वय किती? बघा, जुनी सरासरी किती आहे तर 12 वर्ष आहे. आणि बघा, हे 30 विद्यार्थी आणि एक शिक्षक असे किती जण होतात? 31 जण. आणि 31 जणांची सरासरी काय केली आहे? 2ने वाढली, म्हणजे 12 ऐवजी 14 झाली आहे. म्हणजेच काय, 31 दुने 62 वय हे शिक्षकाचं जास्त असणार आहे. मग जुनं पहिलं वय किती होतं? 12 वर्ष, आणि त्यात शिक्षकाचं 62 वर्ष या ठिकाणी आपण म्हणजे शिक्षकाने या बाकीच्यांचं वाढवलं आहे 62 वर्ष, म्हणून असं शिक्षकाचं वय किती असेल तर शिक्षकाचं वय असेल 74 वर्ष. मग या ठिकाणी 74 हा ऑप्शन आलेला आहे. याच पद्धतीने आपण हा प्रश्न सोडवायचा आहे आणि याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. धन्यवाद.